नमस्कार, मी तन्वी सुनील. प्रबुद्ध भारत न्यूज बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पर्वतीतील आई माता चौकात अपघात झालेल्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे आंदोलन. अनेक अपघात या चौकात झाले असून प्रशासनाकडून योग्य ती कायमस्वरूपी उपाययोजना केली जात नाही, अशी टीका आंदोलकांनी केली. बच्चू कडूंचे आंदोलन अखेर मागे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पंधरा दिवसात उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याच्या सरकारच्या आश्वासनानंतर निर्णय. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला. बचाव कार्यात आणखी मृतदेह सापडल्याने मृतांची संख्या दोनशे पंच्याहत्तर वर पोहोचली. मृतांची ओळख पटवण्याचे काम सुरू. अहमदाबाद येथे कोसळलेल्या विमानाच्या ब्लॅक बॉक्सचा शोध सुरू. अपघाताच्या कारणाचा शोध घेण्यासाठी ब्लॅक बॉक्स महत्त्वाचा ठरणार. डीजीसीएची उच्चस्तरीय चौकशी. सांगली जिल्ह्यात मुसळधार पावसाने पूरस्थिती. अनेक गावांचा संपर्क तुटला. नागरिकांना सतर्कतेचा इशारा. मदत आणि बचाव कार्य वेगात. मुंबईत खळबळजनक घटना. मुलीकडून वडिलांची हत्या. कौटुंबिक वादातून टोकाचे पाऊल. प्रियकराच्या मदतीने मुलीने जन्मदाता पित्याला संपवलं. चंदू चॅम्पियन चित्रपटाला एक वर्ष पूर्ण. कार्तिक आर्यनच्या अभिनयाचे दिग्दर्शक कबीर खानकडून कौतुक. राष्ट्रीय पुरस्कारासाठी पात्र असल्याची भावना व्यक्त. इस्रायल इराण तणाव वाढला. आंतरराष्ट्रीय घडामोडींकडे जगाचे लक्ष. दोन्ही देशांकडून हवाई हल्ल्याचे दावे प्रतिदावे. जागतिक शांततेवर परिणाम होण्याची शक्यता. नीट दोन हजार पंचवीस परीक्षेत राजस्थानचा विद्यार्थी देशात पहिला. महाराष्ट्राच्या कृष्णांग जोशी देशात तिसरा. यशस्वी विद्यार्थ्याचे सर्वत्र कौतुक. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद.